मंडळी, ऐकलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवण्याआधी विचार करा, कारण कोणताही माणूस ती गोष्ट कधीच सांगत नाही ज्यात तो स्वतः चुकीचा असतो. ही कथा आहे एका चोराची, ज्याचे वडीलही चोरच होते. एक दिवस त्या चोराचे वडील मरणावस्थेत पडले होते. तेव्हा ते आपल्या मुलाला जवळ बोलवतात व म्हणतात, बाळा, मी आयुष्यभर चोरी केली, तूही तोच धंदा करत आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही एखाद्या मंदिरात, धार्मिक स्थळी किंवा आश्रमात जाऊ नकोस. जर चुकूनही तिथे गेलास तर तिथे काही ऐकू नको, नाहीतर तू हा चोरीचा धंदा विसरून जाशील. हे शब्द जणू त्याच्यासाठी गुरुमंत्रच होते. वडिलांनी ते सांगून शेवटचा श्वास घेतला. मुलगा परत नेहमीप्रमाणे चोऱ्या मारा करत राहिला. एक दिवस तो एका घरात चोरीसाठी गेला. कुलूप तोडलं, तिजोरी उघडली, पण तेवढ्यात घरातील लोक जागी झाले. चोर चोर आरडाओरडा सुरू झाली. सैनिक धावले आणि तो चोर पळू लागला. पळता पळता तो एका आश्रमात गेला. वडिलांनी सांगितलं होतं, कधीही धार्मिक ठिकाणी जाऊ नकोस, पण आज नाईलाजाने तो तिथेच पोहोचला होता. आश्रमात सत्संग सुरू होतं. त्याला वाटलं, दोन्ही कान बंद करतो म्हणजे काही ऐकू येणार नाही. पण जी गोष्ट ऐकू नये असं आपण ठरवतो, नेमकी तीच गोष्ट सगळ्यात आधी आपल्या कानात जाते. इथंही तसंच झालं. महात्माजी सत्संगमध्ये सांगत होते की देवी देवतांची छाया नसते, म्हणजे सावली नसते. फक्त हेच वाक्य त्याच्या कानावर पडलं. थोडा वेळ तिथेच थांबून तो बाहेर निघतो, पण सैनिकांना सापडतो व सैनिक त्याला राजासमोर हजर करतात. त्याच्या वडिलांनी त्याला अजून एक गोष्ट शिकवली होती की आपण केलेली चोरी कधीच कबूल करायची नाही, म्हणून त्याने चोरीची कबुली दिली नाही. राजा रागात म्हणाला, सांग, तू चोरी केलीस का? चोर शांतपणे म्हणाला, नाही महाराज, मी चोरी केली नाही. राजाने सैनिकांना सांगितलं, याला कारागृहात टाका. त्याची कठोर चौकशी केली, पण तो एकच उत्तर देत राहिला, मी चोरी केली नाही. त्या राज्यात एक प्रथा होती, जोपर्यंत गुन्हेगार स्वतः गुन्हा कबूल करत नाही तोपर्यंत त्याला शिक्षा देता येणार नाही. राजा विचारात पडला. तेव्हा त्याचा मंत्री त्याला म्हणाला, महाराज, आपण बघू हा कोणत्या देवाची पूजा करतो, त्यावरून सत्य समजेल. चौकशीत कळलं की चोर देवी मातेची भक्ती करतो. मग एका स्त्रीला देवीचं रूप घेऊन त्याच्या समोर आणलं गेलं, ज्यात तिला खोटे हात, मशाल आणि खोटा सिंह होता. नाटक आधीच ठरलं होतं. त्याप्रमाणे रात्री अचानक दरवाजे उघडले, मशाली पेटल्या आणि ती नकली देवी माता त्याच्या समोर आली. चोर झोपेतून जागा झाला आणि थक्क झाला. अरे, ज्या मातेची मी रोज पूजा करतो ती आज स्वतः प्रकट झाली. तो नतमस्तक झाला. हे देवी माते, या संकटात मला वाचवायला तुम्ही स्वतः आल्या. त्या खोट्या देवीने विचारलं, हो बाळा, पण आता खरं खरं सांग, तू चोरी केली का?" तेवढ्यात मशालीच्या प्रकाशात चोराची नजर देवीच्या सावलीकडे गेली आणि त्याला आश्रमात ऐकलेलं वाक्य आठवलं, देवी-देवतांची सावली नसते. त्याच्या लक्षात आलं की हे नाटक आहे. तो म्हणाला, "माते, जर मी चोरी केली असती तर तुम्हाला तर आधीच माहिती झालं असतं. तुमच्यापासून काही लपवू शकतो का?" बाहेर सैनिक उभेच होते त्याचं उत्तर ऐकण्यासाठी. आता सगळ्यांना समजलं की हा निर्दोष आहे. त्याला राजाच्या दरबारात आणलं आणि मान सन्मानाने निर्दोष मुक्त करण्यात आलं. दरबारातून बाहेर पडताना चोर विचार करत होता, मी सत्संगमध्ये फक्त एक वाक्य ऐकलं होतं, देवी देवतांची सावली नसते. जर मी रोज सत्संग ऐकायला गेलो तर माझं तर आयुष्यच बदलून जाईल. आणि त्या दिवसानंतर त्याने चोरीचा धंदा कायमचा सोडला. मंडळी, कथेचा अर्थ हाच आहे की चांगल्या गोष्टी ऐकत राहिलो, सत्संग केलं आणि सज्जनांच्या संगतीत राहिलो तर आपले कर्म आपोआप चांगले होत जातात. विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.